हल्ली अस्मानी संकटाचा थैमान चालू आहे. सर्वच नदी नाले ओसंडून वाहत आहे. अशातच फुबगाव येथे दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास युवराज पांडे वय वर्ष 40 हा इसम पाण्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. युवराज हा नदीवर बैल धुत असलेल्या लोकांजवळ अचानक पोहोचला व हातातील बैल हिसकावून स्वतः पाण्यात उतरला. मात्र बेंबळा नदीला पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे व नदीच्या पाण्यातील ओढीमुळे तो बाहेर निघू शकला नाही. हे दृश्य तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी पाहताच त्याला वाचवण्याचे प्रयत्न करण्यात आले, पण तेही अपयशी ठरले. फुबगाव येथील पोलीस पाटील यांना ही माहिती कळताच पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर सुनील सोळंके तसेच तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्या मदतीने तात्काळ जिल्हा आपत्कालीन व्यवस्थापन सेवाला माहिती देण्यात आली व घटनास्थळी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले व रेस्क्यू टीम येताच शोध मोहिमेला तात्काळ सुरुवात करण्यात आली. परंतु सकाळपर्यंत शोध घेऊनही त्याचा तपास लागत नसल्याने शोध व बचाव कार्य थांबवण्यात आले आणि परत सकाळी शोध कार्य पुन्हा चालू करण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी घटनास्थळी शोध व बचाव कार्य पथकाचे देवानंद भुजाडे, दीपक पाल, विशाल निमकर, अर्जुन सोंदर्डे, भूषण वैद्य, राजेंद्र शहाकर, महेश मंदाने, दीपक चिल्लरकर, अतुल कपाले, शरद भंडारघे यांच्यासह नांदगाव खंडेश्वर तहसीलदार यांचे पथक व तलाठी प्रवीण रावेकर उपस्थित होते. अमोल दांडगे, vidarbha news, Nandgaon Khandeshwar.